आंबट गोड द्राक्षे असोत किंवा त्र्यंबकेश्वर मधून वाहणारी गोदावरी नदी असो, नाशिकची चर्चा ज्याप्रमाणे होते त्याचप्रमाणे इथल्या राजकारणाच्या इतिहासाची देखील चर्चा होते, रंजक गोष्टींची देखील होते. महाराष्ट्रातील नाशिक म्हणजे राजकारण्यांसाठी हॉटस्पॉट आहे. येथील राजकारणाचा इतिहास म्हणजे या जिल्ह्याने कधीही त्याच खासदाराला पुन्हा संधी दिली नाही. दोन अपवाद सोडले तर इथले मतदार जागरूक आणि अभ्यासू आहेत असं दिसून येतं. अशाच नाशिकच्या राजकारणावर आणि लोकसभांच्या निवडणुकांबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. सध्या नाशिकमध्ये शिवसेनेचे शिंदे गटातील खासदार हेमंत गोडसे हे आहेत. आता व्हिडिओची सुरुवात आपण तेथील विधानसभा मतदारसंघावरून करूयात. सगळ्यात आधी आपण तिथली लोकसभेची गणित, तिथले विधानसभा मतदारसंघ आणि आमदार जाणून घेऊयात. सिन्नर विधानसभा मतदारसंघात माणिकराव शिवाजीराव कोकाटे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अर्थात अजित पवार गटात आहेत. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात राहुल ढिकले जे भाजप पक्षात आहेत. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात देवयानी फरांदे ज्या भाजपच्या आहेत. सीमा महेश हिरे या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार आहेत ज्या भाजपच्या आहेत. देवळाली विधानसभा मतदारसंघात saroj ahire ज्या अजित पवार गटात आहेत. तर इगतपुरी विधानसभा मतदारसंघात हिरामन खोसकर जे काँग्रेस पक्षात आहेत. आता तुम्ही म्हणाल की नाशिक म्हणले की दादा भुसे आले, छगन भुजबळ आले, तर त्यांचं काय? तर बघा, दादा भुसे जिथं आमदार आहेत ते मालेगाव बाह्य जरी नाशिक जिल्ह्यात येत असलं तरी धुळे लोकसभा मतदारसंघात येतं. तर दिंडोरी या लोकसभा मतदारसंघात भुजबळांचं येवला येतं. म्हणजे इथं पाहिलं तर nashik lok sabha मतदारसंघात महायुतीची ताकद जास्त दिसून येते. नाशिक हा जो जिल्हा आहे तो सगळ्याच पक्षासाठी महत्वाचा आहे. याचं कारण म्हणजे या एका जिल्ह्यात विधानसभेचे पंधरा मतदारसंघ आहेत. उत्तर महाराष्ट्रावर राजकीय अर्थानं वर्चस्व मिळवायचं असेल तर नाशिक ताब्यात असणं अत्यंत गरजेचं आहे, हे गणित सगळ्याच राजकीय पक्षांना माहिती आहे. त्यामुळे सगळेच पक्ष आता कंबर कसून तयारीला लागलेत. आता अजून खास नाशिकबद्दल सांगायचं म्हणलं तर नाशिक शहरातील मतदारांनी नेहमी वेगवेगळ्या नेत्यांना संधी दिली आहे. काही अपवाद सोडले तर दरवेळी इथले खासदार बदलत असतात. त्यामुळे यंदा तर इथली निवडणूक पाहणं जास्तच इंटरेस्टिंग असणार आहे. आता महायुतीकडून उमेदवार कोण आहे हे पाहण्यासाठी आपल्याला नाशिकच्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुका पाहाव्या लागतील. तर मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे काही अपवाद सोडले तर नेहमी खासदार बदलत गेले आणि ते खासदार होते हेमंत गोडसे. विश्लेषकांच्या मते बी आर काकडे यांच्यानंतर nashik lok sabha मतदारसंघातून नंतर कुणालाही सलग दोनदा खासदार होता आलं नाहीये. दोन हजार चौदा नंतर सलग दुसऱ्यांदा अर्थात दोन हजार एकोणीसला खासदारकी ही हेमंत गोडसेंनी मिळवली होती.
आता बघा, इथे एक गोष्ट अधोरेखित करायची झाली तर दोन हजार चौदाची जी निवडणूक झाली होती तेव्हा ती लढत आत्ताचे मंत्री छगन भुजबळ आणि हेमंत गोडसे यांच्यामध्ये झाली होती आणि यामध्ये भुजबळांचा पराभव झाला होता. तर दोन हजार एकोणीसला छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ विरुद्ध हेमंत गोडसे अशी लढत झाली होती आणि तेव्हा देखील हेमंत गोडसे विजयी झाले, तर समीर भुजबळांचा पराभव झाला होता. आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मध्ये समीर भुजबळ हे नाशिकचे खासदार राहिलेत. आता गेल्या दोन वर्षातील राजकारणातील झालेले बदल सगळ्यांनाच माहिती आहे. अशात हेमंत गोडसे यांनी शिंदे यांच्या गटात प्रवेश केलाय. तर बघा, आता ज्या समीर भुजबळ आणि छगन भुजबळ यांचा पराभव हेमंत गोडसे यांनी केला होता ते सगळेच आता महायुतीसोबत गेलेले आहेत. त्यामुळे शिवसेनेला ही जागा सध्या हवी असताना राष्ट्रवादी देखील या जागेवर दावा करते आणि भाजपनं देखील या ठिकाणी ताकद लावली आहे, कारण मध्यंतरी मोदींनी या ठिकाणी भेट देखील दिली होती. त्यामुळे यंदा हेमंत गोडसे यांची हॅट्रिक होणार की नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते. भाजपकडून माजी नगरसेवक दिनकर पाटील हे कमालीचे ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळते. तर दुसरीकडे भाजपकडून भाजपची खासदारकी लढवण्याची इच्छा तीन टर्मच्या आमदार राहिलेल्या सीमा हिरे यांनी व्यक्त केली आहे. अजित पवार गटाकडून समीर भुजबळ इच्छुक आहेत. तर मविआमध्ये बघायचं झाल्यास महाविकास आघाडीत ही ठाकरे गटाची तयारी सुरू आहे. ठाकरे गटाचे विजय करंजकर आणि शरद पवार गटाचे गोकुळ पिंगळे यांनीही एकमेकांविरोधात दंड थोपटलेत आणि मनसेची कधी काही नाशिकमध्ये चांगली पकड होती हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि म्हणून यंदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही रिंगणात उतरण्याच्या तयारीत असल्यानं नाशिकमधली स्पर्धा वाढणार आहे. Dilip Datir यांना मनसेकडून उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. करंजकर यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास ठाकरे गटाकडून त्यांची उमेदवारी फिक्स मानली जाते. याचं कारण म्हणजे त्यांना लोकसभा संघटक पद दिल्यामुळे लोकसभेची त्यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. आता वंचितचा फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे असं म्हणण्याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये सलग दुसऱ्यांदा विजयी झालेले हेमंत गोडसे त्यांना पाच लाख त्रेसष्ट हजार पाचशे नव्याण्णव मतं मिळाली होती. समीर भुजबळांना दोन लाख एकाहत्तर हजार तीनशे पंच्याण्णव मतं मिळाली होती, त्यांचा पराभव झाला होता. अपक्ष उमेदवार माणिकराव कोकाटे यांना एक लाख चौतीस हजार पाचशे सत्तावीस तर वंचित बहुजन आघाडीचे पवन पवार यांना एक लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी मतं मिळाली होती. त्यामुळे नाशिकच्या निवडणुकीत वंचित एक महत्त्वाचा पक्ष ठरू शकतो. हे सगळे मुद्दे यंदा नाशिकमध्ये महत्त्वाचे ठरणार आहेत. जागा कोणाला सुटते व कोणाला उमेदवारी मिळते हे सांगणं सध्या तरी कठीण असलं तरी नाशकात मात्र राजकीय पक्षांना आपला उमेदवार देण्यास डोकेदुखी येते हे मात्र नक्की. अशात नाशिकमध्ये पुन्हा तोच उमेदवार कधीही न देण्याची परंपरा आहे. एकाच पक्षात दोन दोन गट, इतर लहान सहान पक्ष नाराज, बंडखोर आणि अपक्ष या सगळ्यामुळे नाशिकमध्ये उमेदवारांची प्रचंड गर्दी झाली आहे आणि यामुळेच जे मतविभाजन होईल त्या मतविभाजनाचा फायदा कुणाला आणि कसा होईल यावरच यंदाचा नाशिकचा खासदार ठरणार आहे. दरम्यान हेमंत गोडसे, समीर भुजबळ, माजी नगरसेवक दिनकर पाटील, करंजकर, Dilip Datir यांपैकी कोणाला उमेदवारी मिळू शकते आणि कोण यंदा खासदार होऊ शकतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.